नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये पितृदोषावर कोणते उपाय करायचे आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाद्रपदातील कृष्ण पक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजेच पितृपक्ष. याला महालय असेही संबोधले जाते. आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काळ. आपल्याकडे अनेक रीतिरिवाज आहेत. तसेच पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध करणे, पिंड ठेवणे याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आलो आहोत. आपल्या हयातीत किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरते. ज्योतिषशास्त्रात पितृदोषाला महत्त्व दिले आहे. राहू हा पितृदोषाचा कारक मानला जातो. पितृदोषाची लक्षणे काय असतात तर घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता न येणे, रात्रीची शांत झोप न लागणे, घरात आर्थिक स्थिरता नसणे, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास मोडणे, संसार सुख नसणे, नोकरी धंद्यावर परिणाम होणे, आयुष्यात एकंदरीतच अस्थिर असणे, व्यवसायात स्थिरता न येणे, घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे, अनाठायी पैसा खर्च होणे, व्यसनाधीनता होणे, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे, घरातील सासू सासरे, दीर जाऊ आणि इतर लोकांची निंदा नालस्ती या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जायला लागते. ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. म्हणूनच कुणाचे चांगले करता आले नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नये. कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देईल. रामायण आणि महाभारत यामध्ये पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण याचा उल्लेख आहे. असे म्हणतात की पितृपंधरवाड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात तीन ऋण सांगितले आहेत. पहिला देवऋण, दुसरा ऋषीऋण तर तिसरा पितृऋण. तुम्हाला या ऋणासंदर्भात काही करायचे असेल तर पितृपंधरवडा हा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजाच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलवले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला या दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. पितृपक्षामध्ये पंधरा दिवस रोज एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि याचं अर्घ्य सूर्याला द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला खाली बकेट ठेवायचे आहे किंवा एखादं भांडं ठेवायचं आहे. अर्घ्य देत असताना हे पाणी भांड्यात पडलं पाहिजे. त्यानंतर हे पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे. तुळस सोडून कुठल्याही झाडांना हे पाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढचा उपाय आहे पितृदोषावरती. आपल्या नित्यसेवेच्या स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये पितृसूक्त दिलेलं आहे. रोज सकाळी वाचायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून हे पितृसूक्त वाचायचं आहे आणि त्यामध्ये पितृतुष्टीकारक पितृस्तोत्रही आहे, तेही आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर पितृपक्षामध्ये केला जाणारा पुढचा उपाय आहे तर्पण. तर्पणाला खूप महत्त्व आहे. एका तांब्याच्या लोट्यामध्ये किंवा पेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि गंगाजल टाकायचं आहे. याचं आपण पितरांच्या नावाने तर्पण करणार आहोत. श्राद्ध करताना पितरांना अंगठ्याद्वारे जलांजली अर्पण केली जाते. पितरांना अंगठ्याने जल अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे मानले जाते. पितरांना जल अर्पण करण्याची वेळ सकाळी साडे अकरा ते साडेबारा पर्यंत आहे. पितरांना जल अर्पण करताना पितळेचे भांडे किंवा तांब्याचे भांडे वापरावे. तर्पण साहित्य घेऊन दक्षिणेकडे तोंड करून बसावे. यानंतर हातात जल, कुश, अक्षता, फुले व काळे तीळ घेऊन हात जोडून पितरांचे ध्यान करून त्यांना आमंत्रण द्यावे आणि जल ग्रहण करण्याची प्रार्थना करावी. यानंतर पाच ते सात किंवा अकरा वेळा पाणी तळहातावर टाकून ते आपण अंगठ्यावरून ताम्हणात सोडावे. तर्पण करत असताना आपल्या पितरांचं स्मरण करून तस्मै स्वधा नमः असं म्हणून पितरांना तीन वेळा जल अर्पण करावे. तर अशा प्रकारे पितृपक्षामध्ये तर्पण करावे. पितृपक्षामध्ये मुंग्यांना पीठ किंवा साखर खाऊ घातल्यास पितृदोष दूर होतो. तसेच मुंग्यांना खायला दिल्याने आर्थिक संकट दूर होऊन समृद्धी वाढते. मुंग्यांना खायला दिल्याने माणसाला कामात यशही मिळते. तसेच कावळ्याला खाऊ घालणे, कावळा हे पूर्वजाचे प्रतीक मानले जाते. कावळ्याला खायला दिल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वादही मिळतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्राद्धविधीच्या वेळी कावळ्यांना भोजन दिले जाते. पितृपक्षात पितरांच्या आत्म्याला शांती, सुख, समाधान, मुक्ती मिळवण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत या संपूर्ण ग्रंथाचे पितृपक्षामध्ये एकदा तरी वाचन करावे. पितरांच्या सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे भागवत ग्रंथ. दीड ते पावणे दोन तासामध्ये हा ग्रंथ वाचून होतो. यामध्ये एकूण एक ते चौदा अध्याय आहेत. ग्रंथ वाचण्याच्या अगोदर स्वामी स्तवन वाचावे, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष आणि नंतर हा ग्रंथ वाचायचा आहे. पितृपक्षात या ग्रंथाची एक, तीन, पाच, सात, अकरा पारायण करू शकतात. कितीही प्रखर पितृदोष असेल, अगदी तीन पिढ्यांपासून सात पिढ्यांपासून असेल तरी तरी संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ वाचल्यामुळे पितृदोष कमी व्हायला मदत होते. पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. पिंपळाच्या झाडात देवतांसोबत पितृही राहतात. पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. पुराणानुसार ते पितरांचे निवासस्थान आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला दुधात पाणी आणि तीळ मिसळून अर्पण करावे. यामुळे पितर संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये दक्षिण दिशेला रोज सकाळ संध्याकाळ पितरांच्या नावाने दिवा लावावा. घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते, पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे खूप शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते, त्या त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वाद मिळतो. तर पितृपक्षामध्ये पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.